नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती महोत्सव प्रज्ञा महिला मंडळ आणि इंद्रायणी विद्या मंदिर कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त धम्मवंदना सामूहिक वंदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची रथामधून इंद्रायणी कॉलनी परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. सायंकाळी स्वागत समारंभ झाला असून यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे, जयंत रणपिसे, राजेंद्र कढरे, संस्थापक लताताई घोलप, अध्यक्ष सिंधू शिंदे, शिल्पा गायकवाड, साक्षी काकडे, सचिव आरती कांबळे, उपसचिव अवनी हराळे, खजिनदार अंजली रणपिसे, प्रज्ञा बनसोडे, शुभांगी साबळे, वंदना कांबळे, मीरा कढरे, शोभा पायाळे, स्मिता तायडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती क्षीरसागर यांनी केले. रात्री भीमगीतांचा मावळचा राजा फेम मिलिंद शिंदे आणि सहकारी यांचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम सादर झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंत रणपिसे, शिवाजी शिंदे, अमित घोलप, सचिन ससाने, शैलेश खराळे, गोपाळ सूर्यवंशी, अंजली रणपिसे, मीरा कढरे, स्मिता तायडे, राजश्री कढरे आदी प्रज्ञा महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. जयंती कार्यक्रमासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
प्रत्येक खेडोपाडे शिवाजी महाराजांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होणार म्हणजे होणारच. पण आमच्या मावळ तालुक्यातील एक आगळंवेगळं उदाहरण म्हणजे आमच्या लताताईंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चालू केलेलं हे प्रज्ञा महिला मंडळ आणि त्याच्या माध्यमातून होणारी जयंती ही अनोखी जयंती असते. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. उपस्थित सर्व उपासिक असेल, सर्व बाबासाहेबांचे अनुयायी पण असो, सर्वांना प्रथम जय भीम सविनय. आज आपण आपल्या इंद्रायणी कॉलनीमध्ये आणि परिसरामध्ये जयंती साजरी करतोय सालाबादप्रमाणे. सर्व महिला भगिनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतात आणि त्यांचं शिस्तबद्ध असं नियोजन पाहून आपण कुठल्याही म्हणजे आमचे पुरुष बांधव पाठीमागे असतात. बाबासाहेबांनी जो त्यांना अधिकार दिलाय, जो सर्वांनाच अधिकार दिलाय संविधानाच्या मार्फ माध्यमातून, तो आमच्या माता भगिनी आज आम्हाला साकारताना दिसतात. आज बाबासाहेबांची जयंती साजरी होत असताना ह्या महामानवाबद्दल काय बोलायचं, कारण दोन आणि पाच मिनिटांमध्ये त्यांचं चरित्र उलगडणं फार अवघड आहे. पण ही जयंती का साजरी करायची? कारण आपल्या येणाऱ्या पिढीला, चालू पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आणि त्यांचे विचार समजले पाहिजेत आणि त्याच्या विचारांचं विचारांची खोली, समाज परिवर्तनाची ताकद, परिवर्तनाची ताकद ही मुलांना समजली पाहिजे, समाजात समजली पाहिजे. बाबासाहेब फक्त भारतीय संविधानाचे शिल्पकार एवढे मर्यादित नव्हते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना आजकाल बीकॉम होणं सुद्धा अवघड असतं, एम कॉम होणं अवघड असतं किंवा एखादी डिग्री मिळवणं अवघड असतं. पण चौदा भावंडामध्ये असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये सव्वीस जवळजवळ डिग्र्या बाबासाहेबांकडे होत्या. सव्वीस डिग्र्या म्हणजे हे अशक्य असं काम आहे. आज आपण सर्वजण सधन आहोत तरी आपल्याला आपल्या मुलांना लंडनला पाठवता येत नाही किंवा आपण स्वतः सुद्धा लंडनला जात नाही. पण कोलंबियाच्या सारख्या महाविद्यालयामध्ये शिष्यवृत्तीच्या आधारे बाबासाहेब कोलंबियामध्ये गेले आणि शतकातले सर्वोत्तम विद्यार्थी बनले विद्यार्थी बनले. अठरा अठरा एकवीस एकवीस तास अभ्यास करणं, का तर माझा दलित बांधव, दलित समाज त्याच्यामध्ये परिवर्तन करायचंय. त्यावेळेची परिस्थिती फार बिकट होती. स्वातंत्र्यपूर्व काळ, जातीय व्यवस्था, वर्णव्यवस्था, द्वेष अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आर्थिक विषमता, सर्वच प्रतिकूल परिस्थिती. आजकाल आपण म्हणतो माझी परिस्थिती नव्हती. अरे आपली परिस्थिती खूप चांगली आहे. आपल्याला बाबासाहेबांनी सर्व अधिकार दिलेत नागरिक म्हणून जगण्याचे आणि सर्व अधिकार उपभोगण्याचे अधिकार दिलेत. पण आपण आजची पिढी विसरून जातोय. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी कोलंबियामध्ये जाऊन कायद्याचं शिक्षण घेतलं, अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं आणि त्यांच्या अर्थशास्त्राच्या शिक्षणावरून रुपया त्याचा मूळ आणि उपाय, समस्या आणि मूळ त्याच्यावरून अर्थ आरबीआयची स्थापना झाली बँकेची. कायदे सल्लागार, पत्रकार, कामगार मंत्री, धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, राजकारण, समाजासाठी समता, बंधुता, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आयुष्यभर काम केलं आणि स्वतःसाठी ते कधीच जगले नाहीत. एवढ्या जर डिग्र्या, सव्वीस डिग्र्या असत्या तर परदेशात ते आयुष्यभरात राहिले असते. पण आपल्या ह्या खितपत आणि शेकडो मैल लांब असलेल्या आपल्या बांधवांसाठी त्यांनी विविध सत्याग्रह केले केले. मग मनु स्मृती दहन असेल, महडचा पाण्याचा सत्याग्रह असेल किंवा काळाराम मंदिर असेल, नाशिकची गर्जना असेल, विविध सत्याग्रहाच्या माध्यमातून आपला समाज बांधवाला न्याय दिला. आणि आपला समाज बांधव शिकला तर तो गुरुकुलाशिवाय राहणार नाही याची त्यांना पूर्ण कल्पना होती. म्हणून पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉलेज असेल, औरंगाबादला मिलिंद हायस्कूल असेल, विविध हायस्कूल आणि कॉलेजच्या निर्मिती करून आपल्या समाज बांधवासाठी त्यांनी कवाड्या खुली केली. बाबासाहेबांनी वाचन करण्यास सांगितलं. रामजी बाबांची परिस्थिती नव्हती, पण बाबासाहेबांनी तेव्हा राम बाबासाहेबांसाठी पुस्तकं आणत, पण बाबासाहेबांची एवढी तल्लख बुद्धी होती, एकदा वाचलेला त्यांना कायम स्मरणात असायचं, कारण त्यांना जाणीव होती आपली पुस्तक घ्यायची आपली ऐपत नाहीये. असं असताना पुस्तकासाठी घर बांधणारे बाबासाहेब भारतातले पहिलेच असतील. दादरला बाबासाहेबांचं चैतन्य भूमीजवळ जे घर आहे खास पुस्तकासाठी बांधलेलं आहे राजगृह, आणि पन्नास हजार पुस्तकं पन्नास हजार पुस्तकं तिथं आज संचनात बाबासाहेबांनी त्यावेळेस जमवली होती. जमवली नव्हती, ती आत्मसात केली होती. आत्मसात केली नव्हती, ती प्रत्यक्षात त्याचा प्रतिबिंब आपल्या संविधानामध्ये ते उतरवलं होतं. विविध देशाच्या राज्यघटनेच्या माध्यमातून ज्यावेळेस राज्यघटना लिहिण्याचं काम आलं त्यावेळेस सलग दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस अहोरात्र बाबासाहेबांनी काम केलं. ज्याप्रमाणे नागपूरला दीक्षाभूमी आहे, मुंबईला चैतन्यभूमी आहे, तशी तळेगाव सुद्धा ही संविधान भूमी आहे. कारण डॉक्टर बाबासाहेबांचं घर आपल्या तळेगावमध्ये आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो. अशा थोर ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला आपला मावळ, त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं आमचं तळेगाव. जवळजवळ म्हटलं जातं की अठ्ठेचाळीस दिवस बाबासाहेबांनी तळेगावमध्ये वास्तव्य केलं आणि या अठ्ठेचाळीस दिवसच्या वास्तव्यामध्ये संविधान लिहिण्याचं काम केलं. संविधान लिहिणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. एक अस्पृश्य जातीतला समाजातला माणूस किंवा उच्च शिक्षित विचारांनी विभूषित झालेला माणूस संविधान लिहितो, तो त्याच्या मग संविधान लिहिणं म्हणजे एखाद्या देशाचं आणि भारताच्या असंख्य जाती धर्मांचा विचार करून प्रत्येकाला समान कायदा किंवा समान अधिकार प्राप्त करून देणे, न्याय व्यवस्था असेल, कायदे व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, कामगार असतील, शेतकरी असतील, शेतकऱ्यांसाठी मग शेती कशी करणं किंवा धरणं बांधणं असतील, जेव्हा जलमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यावेळेस कामगार मंत्री म्हणून काम करत असताना कामाचे सलग तास कमी करून महिलांसाठी प्रसूती रजा रजा मंजूर करणं, पगारी रजा मंजूर करणं, कामगारांची धोरणं ठरवणं, अशी विविध कामं बाबासाहेबांनी केली. असं एकट्याने काम करणं म्हणजे त्यांचं जादूही वास्तव्य होतं. आपण आपले खरे जर आपण बाबासाहेबांवरती प्रेम करत असू तर आपण आपल्या मुलांना नुसती गाणी वाजून किंवा बाबासाहेबांची एक दिवस जयंती नाही केली पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण बाबासाहेबांची कायम जयंती केली पाहिजे. किंवा <clears throat> बाबासाहेबांनी ज्या बौद्ध धर्म स्वीकारला, प्रज्ञा, करुणा, ज्ञान किंवा शील, प्रज्ञा, शील, करुणा हे तीन जे महत्वाचं आहे त्यातलं आपलं प्रज्ञा मंडळ आहे. आणि ब-, ह्या जगाला ज्या शांततेचा संदेश दिला असा बाबासाहेबांनी धर्म स्वीकारला, बौद्ध धर्म. सम्राट अशोक ज्यांनी जास्तीत जास्त ह्या देशाचा म्हणजे भूतलावरचा प्रदेश जिंकणारा राजा, त्यांनी सुद्धा बौद्ध, बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्याचप्रमाणे गौतम बुद्धांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि या सर्वांच्या विचारांती बाबासाहेबांनी हा शांतीचा धर्म स्वीकारला आणि जगापुढे एक आदर्श निर्माण केला. आज आपण बाबासाहेबांचा जर वारसा आणि वसा पूर्व चालवायचा असेल तर आपल्या माणसं, आपल्या मुलांना आपण बाबासाहेबांना वाचायला शिकवलं पाहिजे, बाबासाहेबांना अभ्यासाला शिकवलं पाहिजे. कारण आज आपले हिरो कोण असतील तर बाबासाहेब आहेत, नाहीतर आपण टी व्हीवर बघतो <clears throat> hero विमलची जाहिरात करतो आणि जंगली रमी खेळा म्हणतो आणि आपली, आपली मुलं अशा बनावट हिरोंच्या पाठीमागं लागलीत. पण खरे हिरो कोण असतील तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर अशा ह्या महामानवाला, क्रांतीसूर्याला, प्रज्ञासूर्याला, बोधिसत्वांना मी वंदन करतो, नमन करतो. आणि आपणा सर्व माता भगिनींना मला तुम-, तुमच्याबद्दल खूप आदर आहे. आज खरं एक पक्षाची मीटिंग होती, पण मला ती महत्त्वाची वाटली नाही, कारण पक्षाच्या मीटिंग वारंवार होतात. पण आमच्या महिलांनी जे आठ पंधरा दिवस जी तयारी केली बाबासाहेबांच्या विचाराचा यज्ञ चालवण्याचं, जे आमची लताताई काही काही असू देत, पण लताताई आमची अशिक्षित असू, कमी शिकलेली असू, पण तिच्यामध्ये एक जिद्द आहे बाबासाहेबांचे विचार आचार पोचवण्याचे. तिला खरं कोणाला बाबासाहेब समजले असतील तर तिलाच समजले असतील, कारण एवढ्या सगळ्या महिलांना एकत्र करायचं आणि महिलांची शक्ती काय असते ते आपणा सर्वांना माहिती आहे. आणि ह्या देशामध्ये महिला या आदरणीय आहेत. अशा सर्व माझ्या महिलांना मी जय भीम करतो आणि बाबासाहेबांना वंदन करून माझ्या दोन शब्दांना पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.